राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
ठाकूर परिवाराने दाखवलेल्या विश्वासामुळे जनतेची कामे करत आलोय, करत राहणार. वाढदिवसादिवशी विकास घरत यांचा निर्धार. कामोठे शहर मंडळ अध्यक्ष माजी नगरसेवक विकास पाटील यांचा वाढदिवस वृक्षारोपण, आरोग्य शिबिर, महिला सन्मानसह विविध सोसायटींमध्ये सामाजिक उपक्रम राबवत जनतेच्या दिवसभर शुभेच्छांच्या वर्षावात. दिनांक आठ जून रविवार रोजी कामोठेत विविध ठिकाणी सामाजिक उपक्रमांना प्राधान्य देत वाढदिवस संपन्न झाला. युवा नेतृत्व, समाजकार्याची आवड व सर्वांना सोबत घेऊन चालणारे व्यक्तिमत्व, पदापेक्षा कामाला महत्त्व देणारे व जनतेची सेवा करण्यासाठी धडपडणारे विकास घरत यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये आपले स्थान उंचीवर नेत जनतेच्या मनात कर्तृत्ववान युवा नेतृत्व अशी जागा प्राप्त केली. रामशेठ ठाकूर यांनी येऊन शुभेच्छा दिल्या, त्यांची उपस्थितीही आनंद देणारी ठरली. तसेच ठाकूर कुटुंबाने दाखवलेला विश्वास हा जनतेची सेवा करून सार्थकी लावणार असल्याचे मत व्यक्त केले. वाढदिवसादिवशी सामाजिक कार्यकर्ते, राजकीय व्यक्तिमत्व, जनतेच्या प्रचंड उपस्थितीत व शुभेच्छांमुळे घरत यांना समाजकार्यासाठी ऊर्जा देण्याचे काम जनतेने केले आहे. जनसेवेसाठी कुटुंबाने दिलेली साथ यामुळे समाजाची सेवा करू शकत आहे असे सांगत निस्वार्थी जनतेची सेवा करण्याचा त्यांचा मानस उल्लेखनीय असून यशस्वी महापुरुष व आपल्यासमोरील यशस्वी व्यक्तिमत्वांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून कार्य करण्याचा मानस त्यांनी व्यक्त केला. लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांतदादा ठाकूर, पनवेल महापालिकेचे सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या पाठबळातून ठाकूर परिवाराच्या विश्वासातून कार्यपद्धतीतून प्रेरणा घेऊन जनतेच्या समस्या सोडवत आलो आहे व भविष्यातही जनतेच्या समस्या सोडवत राहणार असा निर्धार वाढदिवसादिवशी माजी नगरसेवक विकास घरत यांनी व्यक्त केला. जनतेकडून वाढदिवसादिवशी शुभेच्छारूपी मिळालेले प्रेम, सामाजिक उपक्रमात योगदान लाभले, हातभार लागले त्या सर्वांचे आभार त्यांनी व्यक्त करत असेच प्रेम सदैव राहील अशी अपेक्षा चाहत्यांकडून व्यक्त केली.
भाजप कामोठे मंडळ अध्यक्ष यांचा सर्वसामान्य जनतेच्या उपस्थितीत सामाजिक उपक्रमात आणि लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या उपस्थितीत आज वाढदिवस संपन्न झाला. काय आनंद व्यक्त कराल, काय शुभेच्छा द्याल?
विकास घरत यांनी त्यांचा वाढदिवस सर्वसामान्य जनतेच्या कामांसाठी अर्पित करायचं ठरवलं. मला वाटतं की याच्यापेक्षा मोठी वेगळी साक्ष असू शकत नाही. ज्या वेळेला आपण सार्वजनिक जीवनात असतो त्या सार्वजनिक जीवनामध्ये बऱ्याच वेळेला स्वतःसाठी किंवा स्वतःच्या परिवारासाठी जगण्यापेक्षा इतरांसाठी जगावं लागतं. भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे आधी राष्ट्र, मग संघटन आणि शेवटी स्वतः हे तत्व अंगीकारतो. आणि मला आनंद आहे की विकास घरत हे भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक होते, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते होते. आता त्यांच्यावरती भाजपची या कामोठ्याच्या मंडलाध्यक्षपदाची जबाबदारी आलेली आहे आणि ती निभावत असताना सकाळी उठल्यापासून जवळपास बारा तासापेक्षा जास्त कालावधी लोटून गेला आहे त्यांच्या वाढदिवसाचा. हा सर्व काळ ते समाजामध्ये आहेत, लोकांमध्ये आहेत. परिवारापेक्षा त्यांनी लोकांच्या हिताला प्राधान्य दिलंय. सकाळपासून समाजामध्ये सातत्यानं ते वावरत आहेत आणि जो भारतीय जनता पार्टीचा संदेश आहे तोच एका अर्थानं ते प्रत्यक्षात उतरवत आहे. मला वाटतं की यापेक्षा जास्त कार्यकर्त्याच्यासाठी प्रेरणा असू शकणार नाही. मी या वाढदिवसाच्या निमित्तानं पुन्हा एकदा त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांना परमेश्वरानं उदंड आयुष्य द्यावं, चांगलं आरोग्य द्यावं आणि परिवाराचं, सगळ्या मित्र परिवाराचं त्यांना बळ मिळावं की ज्याच्या आधारे ते येणाऱ्या काळातल्या सर्व आव्हानांना तोंड देत पक्षाला, स्वतःला एक चांगला विजय मिळवून देईल.
आज माझा वाढदिवस आहे, त्याबद्दल आमदार साहेब असतील, लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब असतील आणि परेश शेठ ठाकूर साहेब हे स्वतः भेटून मला शुभेच्छा दिल्या. हाच वाढदिवसाचा माझा मोठा मोटिवेट आहे. कारण राजकारणात येण्यापूर्वी रामशेठ ठाकूर, लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब हे मी राजकारणात नसताना मला जी पारख केली होती आणि पनवेल महानगरपालिकेच्या अठ्ठ्याहत्तर नगरसेवक पहिली सीट ही माझी फायनल केली होती. त्यामुळं ठाकूर फॅमिली ही एक हिरे जोरी आहेत की जेणेकरून त्यांच्याकडं एक प्रामाणिकतापणा आहे, एक प्रामाणिक नेतृत्व कसा भेटू शकतो. त्यामुळे मी ठाकूर फॅमिलीचे प्रथम तर आभार मानतो. आणि ज्या पद्धतीत आजचा माझा वाढदिवस झाला साजरा, अनेक उपक्रम राबवून झालं की जेणेकरून जितके वर्ष मी काम केलं त्याच्या बदल्यात बदल्यात बोलल्याच्या प्रेमापोटी माझ्या सहवासात असलेले काही माझे मित्र परिवार, या सोसायटीचे कामोठ्यातले सर्व रहिवासी ही आपुलकी प्रेम आणि मी कामाच्या रूपाने माझे स्वतःचे अस्तित्व निर्माण केलं, त्याच्याबद्दल त्यांनी जे प्रोग्राम ठेवले होतं त्याच्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. कारण माझी सकाळची सुरुवात ही गणेशांची अभिष्ट चिंतन करून झाली. त्याच्यानंतर आपल्या पर्यावरण पोषक म्हणून निर निसर्गप्रेमी अशी एक फाउंडेशन आहे, त्याच्या माध्यमातून पर्यावरण पोषक हे झाडं लावण्यात आली. छापा फाउंडेशन आणि माझे मित्र दामोदरजी चव्हाण यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिर लावले. आज बऱ्याच वेळा आपण बघत असतो आरोग्य शिबिरामध्ये फक्त ब्लड टेस्ट असं असतात, पण आम्ही तसं न ठेवता आज ब्रेस्ट कॅन्सर आणि गर्भाशय कॅन्सर याचा अवेअरनेस व्हायला पाहिजे, त्यासाठी आम्ही त्या दोन गोष्टी ठेवल्या की जेणेकरून आज सात मिनिटात एक मृत्यू होत आहे तर ते अवेअरनेस होणं अति गरजेचं आहे. सगळ्या सुख सर्व सुखसुविधा असून सुद्धा आपण या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असतो, तर आमच्या याचा अवेअरनेस असणार का येणाऱ्या काळात प्रत्येकाने ही वॅक्सिन घेतली पाहिजे आणि स्वतःची काळजी घेतली पाहिजे. म्हणजे असे उपक्रम राबवून मी शेवटच्या क्षणी हा माझा सेलिब्रेशन साजरा केला आणि याच्यात मी पाच वर्षात एक वर्षात ज्या ज्या लोकांशी कामाच्या स्वरूपात, कार्याच्या स्वरूपात आणि आपुलकीच्या स्वरूपात जसं जो जुळलेलो आहे तर त्याची प्रचिती म्हणून ही सर्व माझ्या प्रेमापोटी आलेली लोक आहेत, माणसं आहेत. आणि ही माणसं कुठल्या आर्थिक दृष्टिकोनानुसार नसतं तर मी पाच वर्ष त्यांच्यासाठी केलेलं जो काम आहे तो प्रामाणिकपणे का कार्यक्रम करणं आणि कार्य करणं याच्यात खूप फरक असतो. मी वेळोवेळी कार्यक्रमाच्या ऐवजी कार्य करायला महत्त्व देत असतो, जेणेकरून समस्याही कधी सुटली नाही तरी समोरच्या व्यक्तीला मी वेळ देत असतो. आज मी पाच सात वर्ष राजकारणात असून मला असं एक वाटत नाही की मी पंचवीस फोनही रिटर्न की उचलले नसतील, आणि उचल आला फोन तर मी एक वेळ रिटर्न आला तरी पुन्हा रिटर्न करतो, की जेणेकरून जो माणूस आहे आपण नेतृत्व करत असतो तेव्हा आपल्या नेतृत्वाची अपेक्षा असतो. नेता म्हणजे सामान्य जनतेला अपेक्षा असतात, त्याला त्याला नेता आला पाहिजे आणि त्यांची कामं त्यांच्या पद्धतीत होत असती तर ते आपल्याकडे येत नाही. तर मी काम करता वेळेस महानगरपालिका असो, आपले हॉस्पिटलच्या विषयास असो की आपल्या एम एस सी बीच्या विषय असो, मी बऱ्यापैकी काम करता वेळेस एक अटॅचमेंट जुळाली आहे की जेणेकरून काम बसत नसेल तरी मी तो बसवण्याचा प्रयत्न करतो, की जेणेकरून सर्वसामान्यांचा प्रश्न सुटवण्यासाठी आपण नेतृत्व स्वीकारलेलं आहे. आणि लोकनेते रामशेठ ठाकूर असतील किंवा आमदार साहेब प्रशांत ठाकूर साहेब असतील यांच्या नेतृत्वाखाली आपण वेळोवेळी जी जी अडचण असेल माझ्याकडून नाही झाली तर मी वरपर्यंत जातो आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून हे प्रश्न सोडवत असतो.
मित्रपरिवाराने आपल्या वाढदिवसासाठी अनेक अ, सामाजिक उपक्रम राबवले. काय अ, त्यांचे आभार कशा प्रकारे व्यक्त करा?
नक्कीच ज्यांनी ज्यांनी आब हे उपक्रम राबवले त्यांचे मी धन्यवाद देतो. आता हे बरेच चित्र दिसले का त्याचे आपण राबवलं, त्याच्या व्यतिरिक्त आज आमच्या सिल्वर स्टार सोसायटीमध्ये अठरामध्ये सोलर पॅनलची ओपनिंग झाली. म्हणजे असे अनेक उपक्रम एका सोसायटीमध्ये त्यांच्या वृक्षारोपण, म्हणजे जो आपण का, काम करत असतो त्याची कुठेतरी पोचपावती आपल्या कार्यातून आपल्याला भेटत असते आणि ती भेटलीच पाहिजे, तरच आपण या राजकारणात राहिलेलं योग्य असते. नक्कीच मी राजकारणात दोन हजार सोळा सतरामध्ये आलो होतो लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांच्या माध्यमातून. तर आज लोकनेते रामशेठ ठाकूर हे माझ्या वाढदिवसाला उपस्थित दाखवले, हा सर्वात मोठा मला गिफ्ट वाटला, कारण वयाच्या पंच्याहत्तर वर्षी.